दिवाळीत ऑनलाईन खरेदी करताय? राहा सावधान! दिवाळीच्या सणानिमित्त ऑनलाईन शॉपिंगची क्रेज वाढली असून त्याचबरोबर सायबर गुन्हेगारही सक्रिय झाले आहेत. फेक ई कॉमर्स वेबसाईट, बनावट कुपन कोड, QR scam आणि रिवॉर्ड पॉइंटच्या नावाखाली नागरिकांची आर्थिक फसवणूक केली जात आहे. राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता महिना ऑक्टोबर 2025 निमित्त पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन व अपर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर जिल्ह्यात शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयांमध्ये सायबर जनजागृती मोहिमा राबवल्या जात आहेत. दिवाळीनिमित्त नागरिक प्रवासात असल्यानं आणि बँका सुट्टीवर असल्यानं फसव्या कॉलद्वारे आर्थिक फसवणूक आणि नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे चंद्रपूर बस स्थानक व रेल्वे स्टेशनवर सायबर पोलिसांनी प्रवाशांना पॅम्पलेट वाटप करून सुरक्षित ऑनलाईन व्यवहाराविषयी मार्गदर्शन केलंय. फसवणूक झाल्यास तात्काळ 1930 किंवा 1945 या हेल्पलाईनवर संपर्क साधावा किंवा cybercrime.government.in वर ऑनलाईन तक्रार नोंदवावी. मोबाईल हरवल्यास ceir.government.in वर रिपोर्ट करावा. दीपावलीच्या आनंदातही डिजिटल सजगता राखा आणि स्वतःला सायबर गुन्ह्यापासून सुरक्षित ठेवा. Times of Maharashtra news, Chandrapur, Gadchiroli. जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.